नमस्कार मी ज्योती पाटील JP food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तर आपण परवा दिवशी जो व्हिडिओ अपलोड केला होता कटिंगचा वन पीस ड्रेसचा तर त्याचा आज पूर्ण डिटेल कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे कुठे काही चेंज करायचे आहेत एकदम फिनिशिंग सहित यामध्ये आपण पाहणार आहोत शिवाय इथे एक मी हेअर क्लिप बनवलेली आहे आणि हा एक सुंदर असा बेल्ट या बेल्टमुळे ना ड्रेसला एवढा सुंदर असा लुक आलेला आहे ना अप्रतिम असा हा ड्रेस आपला एकदम कमी किमतीमध्ये तयार होतो जर तुम्ही मार्केटला हा ड्रेस घ्यायला गेला तर दीड हजार प्लस तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे पण आपण घरी जर बनवला तर अगदी पाचशे रु ते सहाशे रुपयाच्या आतमध्ये हा ड्रेस आपला तयार होणार आहे फिनिशिंग एकदम सुंदर आलेली आहे आणि याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्यासुद्धा खूप सुंदर आहेत या स्लीव्जमुळं याला पण खूप सुंदर असा एक लुक आलेला आहे तर कशा पद्धतीने तयार झालेला आहे घातल्यानंतर कसा दिसणार आहे एक इथे तुम्हाला फोटोसुद्धा मी लावलेला आहे ते पाहून तुम्हाला लक्षात येईलच इतका सुंदर असा हा लुक याचा तयार झालेला आहे फोटोमध्ये तुम्हाला बेल्ट दिसत नसेल कारण तिथे बेल्ट मी त्यावेळेस तयार केलेला नव्हता त्यानंतर आपण हा बेल्ट तयार केलेला आहे जर लावला असता तर आणखी सुंदर असा हा बेल्ट इथे तयार झाला असता तरी याचं प्रॉपर फिनिशिंग म्हणजे फिटिंग राहिलेलं होतं त्यामुळे तेवढी प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग दिसणार नाही याच्यामध्ये लुकमध्ये तरी काही हरकत नाही उद्या एक त्याची एक रील येणार आहे स्पेशल त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता त्याचा लुक कसा दिसतोय एकदम सुंदर असं त्याचं जे फिटिंग फिनिशिंग जे आहे ना एकदम मस्त दिसणारा हा ड्रेस आहे पार्टीवेअर ड्रेस आहे शिवाय तुम्ही बर्थडे जर असेल तर नाईटला सुद्धा घालू शकता आणि नाईटला याचा जो कलर आहे त्याचा कलर जो सुंदर दिसतो ना लाईटमध्ये छान असा टू टोनमध्ये हा कलर दिसणार आहे फिरता कलर आहे काही वेळेस याच्यामध्ये काळा कलरसुद्धा दिसत असेल पण काळा कलर नाही हा पर्पल कलर आहे सुंदर असा हा पर्पल कलर आपण कट करून घेतलेला आहे ज्या पद्धतीने कटिंग आहे ती तुम्ही पूर्ण जर स्टेप बाय स्टेप माहिती बघितली तर खूप छान त्याच्यातली माहिती तुम्हाला समजून येईल तर इथे आपण अस्तर व्यवस्थित त्याच्यावरती लावून घेणार आहोत लावून घेतल्यानंतर राहिलेला जो पार्ट आहे एक्स्ट्राचा ते कट करायचा आहे अगोदरच जर दोन्ही पार्ट एकदमच कट केले तर मग काय होतं शिवत असताना अडचण येऊ शकते त्याच्यामुळे आपण थोडंसं अंतर ठेवूनच हा पार्ट कट करत असतो जेणेकरून कपडा सुळसुळीत असतो मग कपडा कमी जास्त झाला तर मग आपलं जे फिटिंगचं माप आहे ते बिघडतं त्याच्यासाठी आपण इथे कपडा शिल्लक ठेवूनच काम करायचं आहे तर आता समोरासमोर आपण हे भाग ठेवून घेतलेले आहेत कुठेही पलटी करणार नाहीत जशास तसं आपण हे भाग कट करून घ्यायचे आहेत नंतर आपल्याला याच्यावरती कॅनव्हास पेपर कसा पेस्टिंग करायचा आहे हे सुद्धा बघायचं आहे कॅनव्हास लावल्यामुळे जो गळ्याचे आकार आहे ते एकदम प्रॉपर येतात आता जिथेही कोण आलेला आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने सुई ठेवायची आहे टेन्शन उचलायचं आणि व्यवस्थित तिथे असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे यामुळे गळ्याचे जे आकार आहेत ते कुठेही बिघडत नाहीत कोणत्याही प्रकारचा गळा असू द्या तर याच पद्धतीने आपल्याला त्याचं स्टिचिंग करायचं आहे कट करण्यापेक्षा स्टिचिंग करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपण कटच व्यवस्थित केले आणि स्टिचिंग व्यवस्थित नाही केली तर मग त्याचा एकतर प्रॉपर आकार जे आहे ते येणार नाही. फिनिशिंगसाठी या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचे असतात, तरच आपले जे काही स्टिचिंगचा स्किल आहे ते डेव्हलप होतं आणि व्यवस्थित असं आपल्याला त्याच्यातनं अनुभवसुद्धा येत राहतात. तर प्रत्येक वेळेसचा अनुभव आपण घेतच असतो. तर या पद्धतीने आता नवीन काहीतरी शिकायला भेटतं. प्रत्येक याच्यामधनं काही चूक झाली तर त्यातनं आपण काहीतरी नवीनसुद्धा शिकू शकतो. कॅनव्हास इथं अस्तरला लावून घेतलेला आहे. अस्तर आपण जे आहे ते खाली मेन जे फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपण ठेवलेला आहे आणि खाली कॅनव्हास ठेवलेला आहे. फोल्ड केल्यानंतर आपला जो अस्तर आहे ते वरती येणार आहे आणि कॅनव्हास जे आहे ते आतमध्ये जाणार आहे. तर या पद्धतीने इथे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तशा पद्धतीनेच आपल्याला इथे सुई व्यवस्थित आतमध्ये ठेवायची, टेन्शन उचलायचं सावकाश असं आणि शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपला कॅनव्हास कुठेही हलणार नाही. प्रेस केल्यामुळे कॅनव्हास तर अजिबातच हलणार नाही. प्रेस नाही केली तरच प्रॉब्लेम येऊ शकतो. शक्यतो प्रेस करूनच घ्यायचं कॅनव्हासला अस्तरवरती, तरच त्याचं जे फिनिशिंग आहे ते छान येणार आहे. कॅनव्हास नाही जरी टाकला तरीही चालतं, इथं नुसतं अस्तर जरी तुम्ही वापरला तरीही चालतं, किंवा डायरेक्ट तुम्ही जे काही आपण sadichaड्रेस किंवा मग वरती जे आहे अस्तर ते सुद्धा फोल्ड केलं तरीही चालते. इथं डबल अस्तरसुद्धा लावायची गरज पडत नाही, वेळही वाचतो, पण जे फिनिशिंग आहे ते प्रॉपर येणार नाही. तर या पद्धतीने गळा कुठेही उतरणार नाही आणि कुठेही मोठासुद्धा होणार नाही. एकदम व्यवस्थित असा आपला हा गळ्याचा आकारसुद्धा येणार आहे. तर इथे एक्स्ट्राचं जे पेपर कॅनव्हास पेपर आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक ते दीड इंचाचं अंतर ठेवून आपण हा कट करून घ्यायचा, जेणेकरून फोल्ड केला तर आतमध्ये जास्त टोचायला पण नको. आता व्यवस्थित असं आपल्याला हा फोल्ड आतमधून टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जे आकार आहे ते बदलणार नाही. तर जशास तसं आपल्याला इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर जे काही राहिलेला भाग असतो शिल्लकचा तो फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. हा ड्रेस माझ्या मुलीसाठी बनवलेला आहे, पण हा ड्रेसची जी काही फिटिंग आहे जर आपण शिल्लक ठेवली तर आपण याच्यामध्ये तीन साईजमध्ये हा ड्रेस आपण वापरू शकतो. बत्तीस, चौतीस आणि छत्तीस साईजमध्ये हा ड्रेस आपल्याला वापरता येऊ शकतो, कारण साईज सिमिलरच असतात, उंची सिमिलर असते. फक्त फिटिंगमध्ये जर आपण एक दोन शिलाई उकलल्या तर हा ड्रेस तीनही साईजमधल्यांना बसू शकतो. इतकं सुंदर याचं कटिंग आहे, एकदम स्टेप बाय स्टेप त्याच्यात तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, कुठे किती मार्जिन ठेवायचे आहे आणि या पद्धतीने इथे आपल्याला एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर इथे आपण ना एक हात शिलाई करणार आहोत, जेणेकरून हा गळ्याचा आकार जे आहे ते उकलला जाणार नाही. डायरेक्ट जर साईडला तुम्ही शिलाई जर दिली तर काय होतं ना, मग ते उकललं जातं किंवा मग वरी थोडंसं आल्यासारखं होतं गळ्याच्या नंतर पलटी झाल्यानंतर. तर या पद्धतीने एक कच्ची शिलाई दिली ना, हात शिलाई करून घेता येते व्यवस्थित. हात शिलाई झाली की हा आपण दोरा जे आहे ते उकलून टाकणार आहोत, त्याच्यामुळे फिनिशिंग पण येते आणि गळ्यावरती कुठेही अशी एक लेस म्हणजे जी शिलाई आहे ती लेस लावल्यासारखी कुठेही दिसणारी नाही आहे. जर हवी असेल तर लेस तुम्ही इथं सुद्धा लावू शकता, पण लेस लावले ना तर खूप त्याचं जे लुक आहे ते जास्त असं टचटच वाटणार आहे. त्याच्यासाठी आपण इथं सॉफ्ट असा ड्रेस तयार करणार आहोत. पाठीमागचा जो गळा आहे ते गोल आहे, त्याच्यामुळे मी इथं अशा पद्धतीने त्याला अटॅच करून घेतलेला आहे. पाठीमागचा गळा तुम्हाला आवडीनुसार डीपसुद्धा ठेवू शकतात. तर शोल्डर इथे आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. शोल्डर जॉईंट करत असताना कुठेही गळ्याच्या साईडला जो आहे कपडा कमी जास्त व्हायला नको, तर तिथली फिनिशिंग आपल्याला प्रॉपर करून घ्यायची आहे. फिनिशिंग कमी जास्त झाली तर मग गळ्याच्या मग एक पट्टी मागे एक पट्टी पुढे होते. तसं न होता आपल्याला इथे बरोबर दोन्ही जे कपडे आहेत, सेंटर आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे, तरच आपलं जे फिटिंगचं जे माप आहे ते व्यवस्थित येणार आहे आणि फिनिशिंगसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. कुठेही शिवत असताना आपल्याला घाई गडबड करायची नाही आहे. खूप सुंदर असा आपला हा ड्रेस तयार होणार आहे, पार्टीवेअर ड्रेस तयार होणार आहे. तर काय करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला थोडंसं कट दोरे वगैरे असतील तर कट करून घ्यायचं आणि वरती एक आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या लक्षात ठेवणं गरजेचे असतात. तर छान असा आपला हा ड्रेस तयार होणार आहे. खालचा जो घेर आहे, विशेष म्हणजे आपण जो घेर आहे ते खूप लॉंगमध्ये ठेवलेला आहे आणि रुंदीसुद्धा त्याची भरपूर अशी घेतलेली आहे. इथे थोडाफार कपडा कमी जास्त वाटत असेल तर आपण इथं कमी जास्त कट करून घेऊ शकतो. गळा जर तुम्हाला डीप नेकमध्ये आवडत असेल तर बॅकलाही बॅक साईडलाही तुम्ही डीप ठेवू शकता आणि फ्रंटलाही ठेवू शकता. इथे मी टक्स देऊन घेणार नाही. टक्स दिल्यानं काय होतं ना, मग त्याचा लुक थोडासा बदलला जातो. जर टक्स आवडत असेल तर तिथे तुम्ही टक्ससुद्धा टाकून घेऊ शकता. पाठीमागं पण मी टाकलेले नाही आहेत आणि पुढच्या भागातही टाकलेले नाही आहेत. तर स्लीव्ज कटिंगचा तुम्हाला जी काही माहिती होती ती याच्या अगोदर आपण पाहिलेली आहे. तर स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे, इथे कट देऊन घेतलेले जे आकार आहेत ते इथे व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्या कटच्या दिशेने आपल्याला या प्लेट्स जे आहेत ते टाकायचे आहेत. इकडचं जे तिथे सेंटरचं टोक दिलेलं आहे, जितक्याही प्लेट्स इकडे टाकल्या दुसऱ्या भागातही आपल्याला तितक्याच प्लेट्स टाकायच्या आहेत आणि प्लेट्सचं अंतर जे आहे ते आपल्याला अर्धा ते पाऊण इंच इतकं ठेवायचं आहे. सेम अशा प्लेट्स आपल्याला यायला हव्यात दोन्ही साईडला. इथंपर्यंत आपला हा प्लेट्स देऊन झालेले आहेत. आता उलट्या दिशेने म्हणजेच मशीनच्या दिशेने आपल्याला या प्लेट्स द्यायच्या आहेत, तरच या ज्या बाहीचा लुक आहे तो येणार आहे. जर एकच दिशेने आपण ज्या प्लेट्स दिल्या तर त्याचा लुक जे आहे ते अजिबात येणार नाही. त्याच्यामुळे ही टिप्स लक्षात ठेवणं तुमच्या खूप महत्त्वाचे आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही शिवली तर ब्लाऊजला सुद्धा या पद्धतीने आपण बाही जी आहे ते लावू शकतो. कटिंग कशी पद्धतीने करायची आहे त्याचासुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ कटिंगचा पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल आणि ते तुम्ही पाहून कट करू शकता. सुंदर असा आपण बाहीचा आकार तयार करून झालेला आहे. आकार तुम्ही पाहू शकता. आता खालचं जे दंड घेर असतं त्याला सुद्धा आपल्याला एक व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोरे वगैरे निघणार नाहीत आणि कपडा असा आहे की त्याचा अजिबात मोकळा जरी ठेवला तरी दोरा निघणार नाही. त्याचा कपडा सुद्धा खूप छान आहे. जर आपल्याला अशा पद्धतीचा कपडा नाही मिळाला तर तुम्ही कोणत्याही आवडीनुसार याचा जॉर्जेटमध्ये कपडा घेऊ शकता. खूप सुंदर असा हा ड्रेस आपला तयार होणार आहे. कलर आपल्या आपल्या चॉईसनुसार आपण घेऊ शकतो. इथे फोल्ड करून झालेला आहे. अस्तर जे आहे ते आपण इथे कॉटनचं लावलेलं आहे, त्याच्यामुळं हा ड्रेस आणखीच छान दिसणार आहे आणि कम्फर्टेबल सुद्धा राहणार आहे. उन्हाळ्यात जरी तुम्ही दिवसभर जरी घातला तरी यांना तुम्हाला कसलंही दगदग होणार नाही. दुसरी सुद्धा बाही आपण या पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे. त्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता बाही जोडत असताना आपल्याला काय करायचं आहे, इथे काय करायचं आहे, जिथेही आपलं सेंटर दोन्ही जे सेंटर होतं प्लेट्सचं ते सेंटर आपल्याला शोल्डरवरती ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा जो आकार आहे तो बिघडला जात नाही आणि व्यवस्थित असं आपले जे फिटिंग आहे ती व्यवस्थित येते. आणि जे पफ स्लीव्ज आहे त्याचासुद्धा दोन्ही दिशेनं तितकंच अंतर राहतं. तर सेंटरपासून आपल्याला लावायला बाही चालू करायची आहे, तरच आपली जी बाही आहे ती व्यवस्थित अशी आपली लागली जाणार आहे आणि कुठेही कपडा कमी पडणार नाही. तर या पद्धतीने जर इथे तुम्हाला कपडा एक्स्ट्राचा वाटत असेल तर इथे एक आपण प्लेट देऊन घेऊ शकतो. जिथे आपली प्लेट शेवटची संपलेली आहे तिथेच आपल्याला प्लेट घ्यायची आहे, दुसरीकडे कुठेही घ्यायची नाहीये. तर सेंटरपासून आता आपण परत फोल्ड करणार आहोत, उलटा भाग आपण टाकून घेणार आहोत आणि समोरचा जो काही आकार राहिलेला आहे तिथेही आपल्याला व्यवस्थित असा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात याने फिनिशिंग छान येते आणि कुठेही गोंधळ न करता आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायची आहे. खालचा जो कपडा आहे ते एक्स्ट्राचा यायला नको, तर इथे सावकाश अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. कुठेही बाही आपली कमी पडलेली नाही किंवा कुठेही जास्त झालेली नाहीये. तर या पद्धतीने आपण दुसरी सुद्धा बाही आता जोडून घेणार आहोत आणि इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने डबल शिलाई दिल्यामुळे आपला जो ड्रेस आहे ते अधिक मजबूत होतो आणि छान त्याचा टिकायला सुद्धा लॉंग टाइम आपल्याला हा ड्रेस वापरता येतो. शक्यतो लॉंग ड्रेस जे आहेत ते कधीतरीच काही कार्यक्रम असेल किंवा काही फंक्शन असेल तर अशा पद्धतीनेच आपण वापरतो. सहसा आपण हे ड्रेस सतत वापरला जात नाही, पण हा ड्रेस एवढा सुंदर आहे ना, तुम्ही खूप छान असं कधीही वापरू शकता आणि एकदम कम्फर्टेबल आहे. कुठेही याच्यामध्ये आपल्याला टोचणार नाही किंवा मग कुठेही दगदग होणार नाही. शिवाय याच्यात जे कॉटनचं अस्तर आहे ते सुद्धा खूप छान आहे. तर इथे काय करायचं आहे, आता आपल्याला इथे शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे.
खालचा जो घेर
आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, अस्तर ठेवून घ्यायचं आहे. दोन इंचाचं अंतर आपण मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथे फोल्ड करण्यासाठी जी काही आपली मेन फिटिंग करण्यासाठीचं जे माप असतं तिथे आपल्याला दीड इंच ते दोन इंच अंदाज सोडून द्यायचा आहे. प्लेट्स टाकत असताना काय करायचं आहे, जास्त मोठ्या पण टाकायच्या नाहीत आणि जास्त छोट्या पण टाकायच्या नाहीत. एक इंचाचं अंतर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने एक एक इंचच्या प्लेट्स ज्या आहेत ते टाकून घ्यायच्या आहेत. फोल्ड करत असताना जवळजवळ करायच्या. इथे आपण सेंटर कशा पद्धतीने जॉईंट केलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल, कारण दोन्ही दिशेला आपल्याला तितक्याच प्लेट्स यायला हव्यात, तरच आपला जो घेर आहे, खालचा जो घेर आहे ते व्यवस्थित दिसणार आहे, तरच त्याचं फिनिशिंगही छान दिसेल आणि कुठेही पोटावरती एका साईडला जास्त एका साईडला कमी असा कपडा दिसणार नाही. इथे आपण घेरसाठी वापरलेला आहे तीन मीटर कपडा, कारण दीड मीटर समोरच्या घेरसाठी वापरलेला आहे आणि ती दीड मीटर पाठीमागच्या घेरसाठी वापरलेला आहे. तर इथे सेंटरला मी टाचणी लावून घेतलेली आहे. जी काही समोरचा भाग आहे ज्याचं सेंटर येतं पोटाच्या तिथे तिथे आपण एक टाचणी लावून घेतलेली आहे. म्हणजे तितक्या पलीकडच्या भागातही तितक्याच प्लेट्स यायला हव्यात आणि समोरच्या दिशेने सुद्धा तितक्याच प्लेट्स यायला हव्यात, कुठेही पुढे कमी जास्त यायला नको. आणि फिनिशिंग त्याची पाहू शकता, एक एक इंचाचं अंतरच आपल्याला प्लेट्सचं घ्यायचं आहे. जर जास्त मोठे प्लेट्स घेतल्या तर मग तिथे खूप जाडपणा येतो आणि ते फुगीर असा दिसायला लागतो, एकदम ते मग पुन्हा खूप खराब दिसायला लागतो. त्याच्यासाठी इथं प्लेट्स घेत असताना सावकाश अशा प्लेट्स घ्यायच्यात, थोडा वेळ का लागेना पण खूप शांत आणि सावकाश अशा घ्यायच्या आहेत. अस्तरला आपण कुठेही प्लेट्स मारलेले नाही आहेत, फक्त वरच्या कपड्याला आपण प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. अस्तर कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे सुद्धा डीपमध्ये आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
अस्तरला
जर आपण एवढ्या प्लेट्स मारल्या असत्या तर त्याला मग भरपूर असा आपला एकतर कपडा पण गेला असता आणि वरती जे काही प्लेट्स आहेत दोन्ही प्लेटमुळे ते वर जो कमरेचा भाग आहे फुगीर दिसला असता, तो फुगीर दिसू नये त्याच्यासाठी आपण अस्तर जे आहे ते बरोबर असा वरच्या टॉपच्या आकाराचा आपण कट केलेला आहे. त्यामुळे याचं फिनिशिंगही बिघडत नाही आणि पोटाच्या जागेवरती घेर जे आहे ते कुठेही असं जाडपणा येणार नाही. तर व्यवस्थित अशा प्लेट्स तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असतील त्या पद्धतीने इथे आपल्याला प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. लाईट कमी जास्त होत होती त्याच्यामुळे क्लॅरिटी व्हिडिओची थोडीशी कमी जास्त होत आहे, तरीही व्यवस्थित असं तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ऊन कमी जास्त असेल किंवा लाईट कमी जास्त होत असेल या पद्धतीने आपल्याला इथे व्हिडिओ शूट करताना काही अडचणी येऊ लागल्या, त्याच्यामुळे थोडंसं क्लॅरिटीला प्रॉब्लेम आलेला आहे. तर आता जो खालचा घेर आहे त्याला सुद्धा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. घेर आणि जो मेन घेर आहे, अस्तर आणि मेन घेर साडीचा, तो आपण वेगळ्या वेगळ्या ठेवणार आहोत जॉईंट करत असताना. त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये प्लेट्स, खालचा जो घेर असतो ना, खालचा जो बॉर्डर असतो तिथे आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. मेन फॅब्रिक जे आहे त्याला तुम्ही लेस जर असेल तुमच्याकडे तर ती लावली तरीही आणखी त्याचा जो लुक आहे उठून दिसेल, जर नसेल लावायची प्लेन ठेवलं तरीही छान दिसतो. तर या पद्धतीने आता खाली सुद्धा इथे आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देत असताना जास्त मोठी ठेवायची नाहीये, एक इंच इतकी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. जास्त जर फोल्ड केला तर मग इथे थोडंसं विचित्र दिसायला लागतं, त्याच्यासाठी एक इंच इतकं आपल्याला अंतर ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे.
सेम पद्धतीने आपण पाठीमागचा आणि पुढचा जो पार्ट आहे याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता वरचा टॉप पार्ट कशा पद्धतीने आपल्याला इथे याला जॉईंट करायचा आहे घेर. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला इथे जॉईंट करायचे आहेत. आता बरेच जण काय करतात, वरच्या टॉप पार्टची जी फिटिंग आहे ती अगोदर करून घेतात. तसं न करता आपल्याला इथे जे सेंटर त्याचं आहे सेंटरवरती सेंटर ठेवायचं आणि दोन्ही दिशेने आपल्याला व्यवस्थित अशी इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहेत. शिलाई देत असताना सुरुवातीचा भाग जो आहे ते थोडासा रफ करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं ना, थोडंसंही हललं जात नाही आणि कपडा जे आहे ते एकदम घट्ट बसला जातो, तिथे शिलाई जी आहे ते घट्ट बसली जाते. प्लेट्स जे आहे ते व्यवस्थित तिथे फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून गुड्या वगैरे पडायला नको, पुन्हा पुन्हा आपल्याला इथे उकलायचं काम पडायला नको. त्याच्यामुळे इथे सावकाश असं आपल्याला ज्या प्लेट्स आहेत त्या घड्या करून घ्यायच्या आहेत आणि वरचा जो भाग आहे तो तिथे लावून घ्यायचा आहे. जर या पद्धतीने तुम्हाला लावायला अवघड होत असेल तर ज्या खालचा घेर आहे ते खाली ठेवायचा आणि वरचा जो भाग आहे टॉपचा तो वरून लावायला सुरुवात करायची, ते सुद्धा तुम्हाला सोपं पडेल. तर या पद्धतीने जर तुमचा थोडाफार कपडा शिल्लक राहिला असेल तर काहीच अडचण नाही, आपण तिथे कट करून घेऊ शकतो. तर या पद्धतीने आणखी एक शिलाई आपण देऊन घेणार आहोत आणि हा भाग आपला जोडला जाणार आहे. आता याची जी फिटिंग आहे वरची लॉक फिटिंग करणार आहोत आपण. लॉक फिटिंग केल्यामुळे काय होतं, कुठेही बाहीला किंवा वरचा जो पार्ट आहे टॉप पार्टला कुठेही टोचला जाणार नाही. सेम पद्धतीने आपण बॅक पार्टला सुद्धा पाठीमागच्या भागाला सुद्धा याच पद्धतीने घेर अटॅच करायचा आहे. आता शिलाई देत असताना आपल्याला काय करायचं आहे, जो आपला घेर आहे बाही आहे ते सरळ ठेवायची आहे, म्हणजे उलट्या भागातनं आपल्याला ठेवायची नाही, एकदम सरळ असा आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे. आता आपण हे लॉक फिटिंग करतोय व्यवस्थित असं तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. म्हणजे शिलाईचा जो भाग आहे ते आतून ठेवायचा आहे आणि फोल्ड केल्यानंतर शिलाईचा भाग जो आहे ते बाहेरून येणार आहे आणि ही जी फिटिंगवाला भाग आहे ते आतमध्ये जात असतो. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजला सुद्धा फिटिंग करत असतो, लॉक फिटिंग, आणि ती सुद्धा खूप छान होते. कुठेही याचे दोरे वगैरे निघत नाहीत किंवा मग गरमीचं जर तुम्हाला घालायचं असेल तर टोचल्या जात नाही किंवा त्याचा जे काही भाग आहे ते फिनिशिंगला पण छान दिसतो आणि व्यवस्थित असं आपलं ते जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होतो. तर अर्धा इंचपेक्षा कमी आपल्याला अंतर ठेवून हा भाग आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे. फक्त आपण घेरपर्यंतच केलेला आहे. आता हा भाग आपल्याला इथे पूर्ण फोल्ड करून घ्यायचा आहे. शिल्लकचा जो कपडा आहे ते आपण आधी कट करून घेऊया, म्हणजे आतमध्ये जाड व्हायला नको आणि मग जाड राहिलं तर टोचू शकतो. त्याच्यासाठी जे काही एक्स्ट्राचं जे मार्जिन आपण सोडलेले आहे तिथे आपण कट देऊन घेणार आहोत. कट केल्यानंतर हा पूर्ण भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. कपडा कुठेही आतमध्ये जास्त राहायला नको, तर त्याच्यासाठी व्यवस्थित असा आपल्याला आकार देत घेत या पद्धतीने अशी शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून जी फिटिंग आहे ती पण छान दिसेल आणि आपला जो ड्रेस आहे ते आतमध्ये कुठेही टोचणार नाही. तर याच पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर असे माहितीपूर्ण व्हिडिओ अवेलेबल आहेत. नसेल पाहिलेत, नवीन असाल तर नक्की जाऊन चेक करा. भरपूर असे आपले जे काही शिवण क्लासचे व्हिडिओ आहेत, ब्लाऊज रिलेटेड व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट आहेत, त्या जर पाहिल्या नसेल तर तुम्ही एकदम बेसिक माहितीपासून आपण सुरू केलेले आहेत. नक्की जाऊन व्हिजिट करा, पाहू शकता आणि खूप अशा माहितीपूर्ण आपल्या व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत चला, इतरांनाही व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांनासुद्धा याचा जो फायदा आहे ते घेता येणार आहे. आता काय करायचं आहे, दुसरासुद्धा बाजूला आपण याच पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे आणि मेन फिटिंग करत असताना हे भाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे. चेस्ट साईज तुमची जितकीही असेल तितकी मोजायची, तिथं फोल्ड करायचं. सेंटरचं गळ्याचं सेंटर आहे त्या पद्धतीने इथे टेप तुम्हाला जिथे ठेवलेलं दिसते त्या पद्धतीने इथं फिटिंगचं माप आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे साडेआठ म्हणजे चौतीसचा हा ड्रेस तयार होणार आहे. तर इथे एक आपण शिलाई देऊन घेऊया. इकडच्या साईडला सुद्धा आपण त्याच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. कमरेचा जो काही भाग आहे जर त्यांचा कमी असेल जर कस्टमरचा तर तिथे आपण मोजून घ्यायचा आहे आणि स्केलच्या साहाय्याने इथे सरळ रेष देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जी फिटिंगचा भाग आहे तो करायला सोपा पडतो. दंडघेर जे आहे ते आपल्याला जे काही साईज असेल त्यांची मोजून घ्यायची, नसेल साईज तर आपण अंदाजेने आपण तिथे साडेचार ते पाच इंच इतकं आपण ठेवायचं अंतर आणि फिटिंग करायला सुरुवात करायची. इथे दोन तीन तुम्हाला आवडीनुसार इथे शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. जितकंही फिनिशिंग सहित आपण शिलाई देणार आहोत तितकं छान आपला हा त्याचं जे फिनिशिंग आहे आणि ड्रेसचा लुक आहे तो येणार आहे. कमरेपर्यंतच हा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर काय करायचं आहे, घेर जो आहे ते आपल्याला दोन टप्प्यामध्ये शिवून घ्यायचा आहे, दोन पार्टमध्ये शिवून घ्यायचा आहे. कारण अस्तर आपण दोन्ही एकत्र जॉईंट केलेला नाहीये. अस्तरला आपल्याला इथे चारही भागांना कट देऊन घ्यायचा आहे आणि मेन भागाला आपण जे काही वरचा जो भाग आहे त्याला आधी शिलाई देऊन घेणार आहोत. या पद्धतीने कट दिला की चारही भाग वेगळे वेगळे होतात. इथून आपण शिलाईचा जो कपडा आहे ते वेगळा करून घेणार आहोत. अस्तर आपल्याला नंतर शिवून घ्यायचा आहे, अस्तरला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता मेन जे फॅब्रिक आहे ड्रेसचं त्याला आपण अशा पद्धतीने साईडला काढून घेतलेला आहे आणि दोनच भागाला खालीपर्यंत शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने जर आपण जॉईंट केलं तर काय होतं ना, एकतर आपला जो घेर आहे ते अटॅच झाल्यामुळे कुठेही एकमेकांच्या पायात अडकलं जात नाहीत आणि घेर वेगळा थोडासा आपण घेरचा जो कपडा असतो मेन फॅब्रिकचा तो जास्त घेतलेला असतो आणि अस्तर जे असते ते थोडंसं कमी घेतलेलं असतं, त्याच्यामुळे कुठेही प्रॉब्लेम येणार नाही घेरला आणि याला. दोन्ही अटॅच एकत्रही करू शकतो, पण तिथे मग कुठेतरी गोंधळ होतो आणि मग व्यवस्थित त्याचं फिनिशिंग दिसत नाही. या पद्धतीने जर जोडला तर त्याचा हवा तेवढा घेर आपल्याला यूज करता येतो. तर इथे अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. यानंतर लगेच आपल्याला जे काही अस्तर आहे याला सुद्धा जॉईंट करायचं आहे. इथे डबल शिलाई द्यायला विसरायचं नाही, तरच आपले जे पक्का ड्रेस होणार आहे, नाहीतर मग एकही शिलाई उकलली तर पूर्ण ड्रेस उकलला जाऊ शकतो. तर या पद्धतीने आता आपल्याला जे अस्तर आहे त्याला सुद्धा व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देत असताना एक इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. दुसरी सुद्धा शिलाई आपण त्याच पद्धतीने देऊन घ्यायची आहे, तरच त्याचं जे काही कपडा आहे कधीही दोरा जर उकलला गेला तर पूर्ण आपला ड्रेस उकलला जाणार नाही. या पद्धतीने आपण पूर्ण दोन्ही भागाला शिलाई देऊन घेणार आहोत. तर या ड्रेसची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. पुढच्या माहिती कोणत्या माहितीवर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ड्रेसवरती, पॅन्टवरती किंवा टॉपवरती त्याच्यावरती आपण पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ आपण इथे.